Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24x7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. भोर तालुक्यातील रायरेश्वर येथील परिसराचा सर्वांगीण विकास होण्यासाठी खाजगी संस्थेच्या नावाचा मोठा अडथळा होता. हा अडथळा दूर करण्यासाठी गेले 10 दिवस शिवभक्त समीर घोडेकर यांचे आमरण उपोषण यशस्वीपणे पार पडले. काही मागण्या मान्य करून भविष्यात लवकरच कारवाई करणार असल्याचे लेखी पत्र देण्यात आले. उपोषण सोडण्याचा निर्णय घेण्यात आला. याप्रसंगी भोर तहसीलचे नायब तहसीलदार डॉक्टर अरुण कदम साहेब यांच्या हस्ते लिंबू सरबत घेऊन उपोषण सोडण्यात आले. यावेळी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षांचे अनेक मान्यवर तसेच अनेक युवा संघटना, गट, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ इतिहास संशोधक सह्याद्री रेस्क्यू 4 आणि शिवभक्त समीर घोडेकर यांच्यावर प्रेम असणारे अनेक त्यांचे सहकारी आदींसह शिवभक्त मोठ्या संख्येने याप्रसंगी उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री 24x7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
फ्रेममध्ये नाही बसत. आपल्यातर्फे कोणाला लागेल.
भारत माता की जय! वंदे
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय! राजमाता जिजाऊ की जय! हर हर
इकडे बघा, इकडे बघा.